हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sarika आणि Sarika's recipe channelमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत रेस्टॉरंटसारखी ताकाची कढी हिरव्या मिरच्याची. हे पहा, अगदी छान होते आणि खायला पण खमंग लागते ताकापासून. हे पहा, मी इथे ताक घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्याचा ठेचा, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, लसणाची आल्याची पेस्ट, थोडा कढीपत्ता. हे आता आपण बेसन ताकामध्ये छान मिक्स करून घेऊत. पहा, अगोदर बेसन टाकायचं आणि त्याला छान हटून घ्यायचं. हे पहा, आता मी इथे फोडणीसाठी तेल टाकते. मी एक दोन पळ्या तेल टाकते फोडणीसाठी. पहा, मी आता मोहऱ्या घालते. मोहऱ्या छान तडतडू द्यायच्या. थोडे जिरे घालायचे, जिरे पण छान तडतडू द्यायचे. बघा, मी आता अगोदर कढीपत्ता टाकते. हे पहा, त्यानंतर थोडी लसणाची व आल्याची पेस्ट घातली. त्याला छान आपण फ्राय करून घेऊ, लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर ठेचा टाकायचा, हिरव्या मिरच्याचा ठेचा. हे पहा, हिरव्या मिरच्याच्या ठेशामुळे अगदी छान कढी होती. आता आपण शेंगदाण्याचं कूट भाजून घेऊ त्याच्यामध्ये छान. हे बघा, हे पण आता छान आपल्याला भाजून घ्यायचे. थोडी कोथिंबीर टाकूत वरून, थोडी हळद टाकूत आणि पुन्हा एकदा आपण छान भाजून घेऊत. हे पहा, आपला मसाला छानपैकी भाजला आहे. आता आपण मीठ घालू. हे पहा, मीठ घालते चवीपुरतं. पुन्हा एकदा हलवू. आता आपण फोडणी देऊ. हे बघा, मी ताकाची पण फोडणी दिलेली आहे. छान याला एक उकळी येईपर्यंत हलवत राहायचं असंच. बघा, एक उकळी येईपर्यंत हलवत राहायचं, म्हणजे की उकळी आल्यावर छान होती. हे पहा, आपल्या कढीला उकळी पण आलेली आहे. बघा किती छान कढी झाली आपली रेस्टॉरंटसारखी. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.